हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या थंबनेलवरून कळालंच असेल की आम्ही निघालोय वणीला आणि अचानक ठरलं तर रवना सुट्टी भेटली तर म्हटलं जाऊ, खूप दिवसापासून जायचं जायचं असं चाललं होतं.
देवीच्या दर्शनासाठी जायचंय, तर आमची सगळी सर्वांची तयारी झाली आहे.
हां, तयारी झाली आहे.
आता आम्ही निघतोय.
आणि आमची रुई ना आजारी आहे, खूप खोकला आहे ना, म्हणजे खूप खूप येतोय. मग म्हटलं चला आता जाऊन येऊ, कारण कसं मागं पडलं ना मग मागंच पडतं, त्यामुळं आता निघालो. तर सकाळी ना थोडासा नाश्ता वगैरे करून घेतला, आता नऊ वाजत आले. तर चला मग आमच्यासोबत तुमचंही दर्शन होईल. तर आम्ही वणीला बसनी द्या जाणार आहे, त्यामुळं गाडी इथं मावळा अमृततुल्याच्या तिथं लावून दिली. आणि इथं आहे ना गुळाचा चहा खूप छान भेटतो, तसेच आहे ना नाश्त्याचे प्रकार पण भरपूर सारे. तर अहोंच्या मित्राचंच दुकान हे, तर इथं आहे ना आम्ही चहा घेतला आणि इथं व्हॉइस ओव्हर केला, कारण बाहेर गाड्यांचा आवाज खूप येत होता. काठी मारुत्या चौकाच्या तिथं आहे ना हे दुकान आहे. त्यानंतर आहे ना आम्हाला डायरेक्ट आहे ना वणी म्हणजे सप्तशृंगी गडाची जी बस आहे ना दहाची ती भेटली आणि आम्ही निघालो. पण आम्ही ना सोमवारच्या दिवशी गेलो तर झालं असं की ना थोडंसं रस्त्याचं कामकाज चालू होतं ना गडाच्या, त्यामुळे ना बारा नंतर रस्ता चालू होणार होता, त्यामुळं बस इथं थोडीशी थांबली. तर इथं आम्ही थोडंसं शूट घेतलं आणि बारा नंतर मग रस्ता चालू झाल्यानंतर बस निघाली. तर गडाकडे जाताना ना वातावरण खूप छान होतं आणि घाटाचा रस्ता खूप छान वाटत होतं, एकदम निसर्गरम्य आणि मनमोहक असं वातावरण होतं आणि दिसायला एकदम छान वाटलं. त्यानंतर इथं पोहोचलो तर हा आहे रोपवे. तर रोपवेनी जाण्याची आपल्याला एक सुविधा आहे आणि आपण पायऱ्यांनी जाऊ शकतो. तर आम्ही पायऱ्यांनीच गेलो, म्हटलं चला चालण्याच चालण्याची जी मजा असते ती वेगळीच असते. तर इथे ना जी आपली ओटी वगैरे असते ती घेतली आणि पुढे निघालो. तर पुढे ना आता व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला पूर्ण गडावरती जाईपर्यंत पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि आता ताईंनो आणि दादांनो, आजपासून आहे ना आपण एक प्रश्न आणि उत्तरांची स्पर्धा चालू करतोय. तर आजपासून आहे ना इथून पुढचे जे दहा व्हिडिओ येतील त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ना एक प्रश्न विचारला जाईल आणि जो आहे ना या दहा प्रश्नांचे उत्तर बरोबर देईल ना त्याला सुरेखा व्लॉगकडून एक छानसं गिफ्ट मिळणार आहे. आणि जास्त जणांचे जर उत्तर बरोबर आले तर आपण आहे ना एक लकी ड्रॉ काढण्या काढणार आहे आणि लकी ड्रॉ आहे ना तुमच्या समोरच व्हिडिओमध्ये काढणार आहे. तर चला मग आजचा पहिला प्रश्न आपला असा आहे की सप्तशृंगी देवी ना कोणत्या जिल्ह्यात आहे, तर असा हा प्रश्न आहे. आणि हा जो बघू शकता तुम्ही मार्कंड ऋषी गड आहे आणि खूप छान आहे दिसायला, एकदम असं मनमोहक असं दृश्य होतं. तर आजचा प्रश्न मी तुम्हाला सांगितला, सर्व काही सांगितलं. तर आता इथून पुढचे दहा व्हिडिओमध्ये ना तुम्ही कमेंट करा जे दहा प्रश्न विचारले जातील त्याला, आणि मग एक मस्त असं गिफ्ट तुमच्यापर्यंत येईल. तर गिफ्ट कसं येईल काय येईल ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगतेच. त्यानंतर इथे ना आम्ही दर्शनाला आलो वरती चढून, तर गर्दी खूप सारी होती, कारण बारा नंतर चालू झाले ना दर्शन, त्यामुळे सगळीच गर्दी एकाच वेळेला आली. आणि देवीला आहे ना आज पांढऱ्या रंगाची साडी नेसवलेली होती.
इथं बघा खूप सारे माकडं आहेत आणि माकडं आहे ना म्हणजे हातातली ओटी पळवतात, कुठं म्हणजे आपल्या हातात जे काही असेल ना ते पळून नेतात. एका ताईंचे म्हणजे माझ्या पुढेच होत्या ना, त्यांच्या हातातली ओटीच पळून नेली त्या माकडांनी आणि सगळीकडं मग त्या ओटीतले जे आपलं सामान असतं ते सगळीकडं पसरलं होतं. तर इथं आहे ना जवळजवळ एक तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर आमचे दर्शन झाले. आणि इथं आहे ना आता जे आपण पैसा चिटकवतो ना, जे की आपली मनातली इच्छा व्यक्त करून आपण पैसा चिटकवतो, मग चिटकला तर इच्छा पूर्ण होते असं असतं. तर तसं होतं इथं मी चिटकून बघितलं पण म्हणजे चिटकला नाही. आणि झालं असं आहे तिथं की ना भरपूर सारे असे खड्डे खड्डे पडलेत आणि पैसे आहेत ना त्या खड्ड्यामध्येच असे राहतात, चिकटत कुणाचेच नाही. म्हणजे मी बऱ्याच जणांचं बघितलं चिकटले नाही, फक्त त्या खड्ड्यामध्ये बसतात तसे असे व्यवस्थित. तर इथं आहे ना सर्व तुम्ही दर्शन घेतलं असेल माझ्यासोबत आणि पूर्ण गडावरचं तुम्हाला दाखवलंय. तर रोपवेचं शूट परत एकदा घेतलं, कारण आहे ना रोपवे दिसायला म्हणजे खूप छान वाटत होतं आणि म्हणजे व्यवस्थित होतं. आपल्याला किती एकशे दहा रुपये तिकीट होतं, पण आहे ना गर्दी खूप सारी होती ना, त्यामुळे तिकीट काढूनही काहीच उपयोग नव्हता. तर ताईंनो आम्ही आत्ताच घरी आलो आणि आता कंप्लीट आहे ना सात वाजलेले आहेत.
तेव्हा कंप्लीट सात वाजले.
<laughs> तर सकाळी ना आम्ही ना नऊ पावणे नऊ ते नऊच्या दरम्यान असं निघालो होतो आणि यायला सात वाजले. तर बराच वेळ आमचा गेला. तर दर्शन वगैरे मस्त झाले, म्हणजे गर्दी भरपूर होती पण दर्शन झाले व्यवस्थित.
कसं रस्त्याचं काम चालू होतं ना, त्यामुळं बारा नंतर रस्ता चालू होणार होता गडाचा. तर त्यामुळं आम्ही पोचलो अकरा वाजता, पण एक तास तिथं रस्ता बंद होता ना, त्यामुळं बारा वाजता बारा नंतर निघालो मग.
हां, आणि मग कसं सगळे एकदमच गेले बारा नंतर ना, त्यामुळं खूप गर्दी झाली मग.
हा, खूप वरती गडावरती खूप गर्दी झाली आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच किती गर्दी होती काय, तुम्ही सर्व बघितलं व्हिडिओमध्ये.
हां, मग दर्शनाला खूप मोठी लाईन होती. हां, त्याच्यामुळं खूप वेळ लागला. आणि अशा एवढ्या गर्दीत आहे ना लहान मुलं असणं म्हणजे लहान मुलं जर असले ना खूप अवघड होतं. आणि रुहीला तर कसं आज आहे ना रुहीला खोकला येतच होता, पण आमचं ठरलं वणीला जायचं, तर म्हटलं आता जाऊच नको कॅन्सल करायला तिच्या खोकल्यामुळं.
आणि बसनी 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 गेलं ना तर वेळ लागतो आणि स्वतःचं वाहन असलं ना तर मग थोडं लवकर होतं असं.
हम्म. हां, आम्ही बसने गेलो कारण आम्हाला असं वाटलं की म्हणजे घाटाचा रस्ता आहे आणि क ते म्हणजे पासष्ट किलोमीटर पडतं म्हणजे नाशिकवरून वणी, तर मग त्यामुळं वणीला आम्ही बसने गेलो.
नाही, घाटाचा रस्ता कसा थोडा थोडा रिस्की आहे ना, त्यामुळे आम्ही बसने गेलो.
हम्म, रिस्की त्यामुळं. हम्म. पण मग तिकडून येताना असं झालं की इकडून जाताना गेलो बसनी, काही अडचण नव्हती, पण तिकडून येताना ना <laughs> प्रायव्हेट
तिकडून येताना बसच भेटली नाही, टॅक्सी भेटली तर टॅक्सीमध्ये आलो.
प्रायव्हेट टॅक्सीने आलो.
ती आपली काळी पिवळी असते ना ती जिबडी, त्या जीपमध्ये आलो.
हम्म. तर त्यात आहे ना म्हणजे इतके चेंबून चेंबून भरतात ना की बस कधी नुसते कोंबून कोंबून भरतात आणि इतकं मग म्हणजे जाम होऊन गेलो त्याच्यामध्ये. आणि म्हणजे आपल्याला काही म्हणता येत नाही, त्यांचं कसं ते ठरलेलंच असतं आता. आणि तिकडून येताना बसचा टाईम वगैरे आम्हाला काही एवढं माहिती नव्हतं, त्यामुळं म्हटलं नंतर बस भेटते की नाही. आम्ही अर्धा पाऊण तास वेट केला स्टँडवरती.
पण दर्शन चांगलं झालं, एकदम जवळून दर्शन झालं, चांगलं झालं, निवांत झालं.
हां, जवळून हां हां
आणि खाली काय एवढी गर्दी नाही, फक्त वरतीच गर्दी.
खाली हां वरतीच गर्दी होती. तर सर्व व्हिडिओ तुम्ही बघितला, सर्व व्हिडिओचा तुम्ही आनंद घेतला आणि आमच्यासोबत तुमचंही दर्शन झालं.
चला तर मग आता आम्ही मस्त फ्रेश होतो, थोडासा चहा वगैरे घेतो आणि संध्याकाळी रात्रीच्या आता जेवणाची तयारी. तर सगळे खूप थकले, पटकन जेवण करून पटकन झोपणार आहे. आमची रुई तर रुईला तर खोकलाही येतोय, सर्दी पण आहे, थकली पण आहे, सगळंच झालंय. तर चला मग ताईंनो, या नोटवर हा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला लाईक नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.
Bye, good night.